नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार रोहित पाटील यांनी आरोग्य विभागावर ताशेरे ओढले. विधानसभेत अर्थसंकल्पीय पुरवणी मागण्यांवर बोलताना राज्यातील व जिल्ह्यातील सध्याची आरोग्य व्यवस्था आणि सरकारी रुग्णालयांची परिस्थिती याबद्दल आमदार रोहित पाटील यांनी राज्य आरोग्य विभागावर ताशेरे ओढत नाराजी व्यक्त केली आहे. सर्वच आरोग्य केंद्रांमध्ये औषधांचा तुटवडा, काही अत्यंत आवश्यक असणाऱ्या लसी नसणे, तसेच विविध सोयी सुविधांचा अभाव असल्याने काही वेळेस सर्वसामान्य व गोरगरीब रुग्णास त्याचा मोठा फटका बसत आहे. उपचारासाठी लागणारी योग्य औषधे, लसी उपलब्ध नसल्याने वेळेत उपचार न झाल्याने आपला प्राण गमवावा लागत आहे. यावरही राज्य सरकारने विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण राज्यात हाच प्रकार असल्याचे समोर येत आहे. तसेच सरकारी दवाखान्यात सध्या स्टाफची मोठी कमतरता भेडसावत आहे. त्यामुळे या गरजू रुग्णाला योग्य वेळेत उपचार मिळत नाहीत. सांगली जिल्ह्यात असणाऱ्या सर्व शासकीय रुग्णालयात त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची संख्या लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी नवीन स्टाफ भरती करून त्यांची संख्या वाढवावी, जेणेकरून त्यांना चांगले उपचार मिळतील. सध्या टेक्नॉलॉजीचं युग आहे. या टेक्नॉलॉजीचा वापर आरोग्य विभागात करून आपल्या राज्यातील सर्वसामान्य जनतेला तत्काळ सोयीसुविधा पुरवाव्यात. सध्या औषधांचे दरही भरमसाठ आणि गगनाला भिडलेले आहेत. यावरही सरकारने लक्ष देऊन हे औषधांचे दर कसे कमी करता येतील आणि राज्यातील सर्वसामान्यांना कमी दरामध्ये हे औषध उपलब्ध करून देता येईल यावरही सरकारने लक्ष द्यावे. राज्य सरकारने सर्वसामान्य जनतेला चांगली सेवा देणे हे कर्तव्य आहे. या कर्तव्यात कोणतीही कमतरता राहणार नाही याचाही विचार करावा, असे म्हणत ताशेरे ओढले आणि या सर्व पुरवणी मागण्यांवर राज्य सरकारने गंभीरपणे दखल घेऊन लवकरात लवकर यातील त्रुटी दूर कराव्यात, अशी महत्त्वपूर्ण मागणी आमदार रोहित पाटील यांनी केली. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.